श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्री रामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक बारा जून. आजचे बोधवचन: जेथे आळस माजला तेथे परमार्थ बुडाला. श्रीराम. वैज्ञानिक प्रगतीने देहसुखाची अनेक साधने निर्माण केली. देहाला कमीत कमी कष्ट पडून काम करणे म्हणजे सुख, अशी सुखाची सुटसुटीत व्याख्या करून विज्ञान नित्य नवी साधने बनवत आहे. नुसती कळ दाबली की काम होते. ज्ञान, मनोरंजन, आरोग्य, शिक्षण, कृषी, पर्यटन, व्यवस्थापन, पाकशास्त्र, गृहस्वच्छता, दिवाबत्ती, बांधकाम इत्यादी इत्यादी अशा जीवनाच्या सर्व क्षेत्रात विज्ञानाने थेट अंतराळात भरारी मारली. देहकष्ट कमी करणे हा या वैज्ञानिक प्रगतीचा हेतू आहे. दुसऱ्या शब्दात असे म्हणता येईल की आळस हा सर्व वैज्ञानिक प्रगतीचा पाया आहे. आळसाने प्रगती वाढते आणि प्रगतीने आळस वाढतो, असे हे दुष्टचक्र आहे. माणसाची शारीरिक हालचाल कमी झाली, त्यामुळे कर्मेंद्रिये आणि ज्ञानेंद्रियांचा वापर कमी झाला. ज्या इंद्रियांचा वापर कमी होतो ती इंद्रिये क्षीण होतात. सतत वाहनातून हिंडण्यामुळे पायांचे चलनवलन कमी होईल, त्यांची शक्ती कमी होईल, हळूहळू सर्व देहच दुबळा होईल. सगळे जीवन यांत्रिक होईल आणि माणसाचे रूपांतर यांत्रिक मानवात होईल. शरीराप्रमाणे बुद्धीचाही वापर कमी होईल, त्यामुळे मानवी मेंदूच्या क्षमतेवर परिणाम होईल. गुगल सर्चवर काहीही कष्ट न घेता हवी ती माहिती मिळते, त्यामुळे असे होण्याची भीती संशोधकांना पडली आहे. शरीर आणि बुद्धी दोन्हीही कमजोर होतील. वैज्ञानिक प्रगतीचा हा भस्मासूर मानवाचेच भस्म करेल. या भस्मासुराचे उगमस्थान आळस आहे.
हा आळस व्यवहारात यशस्वी झाल्यासारखा भासत आहे, पण अध्यात्मात असा शॉर्टकट चालत नाही. व्यवहारात यंत्रामुळे अवघड सोपे झाले रे हे गाणे ठीक आहे, पण अध्यात्मात मात्र यत्न तो देव जाणावा हे समर्थ वचन त्रिकालाबाधित सत्य आहे. कुणीही कळ दाबावी आणि दोन तास समाधिस्थ व्हावे अशी सोय नाही. सवडीनुसार समाधीचा कालावधी नियंत्रितही करता येणार नाही. चणे खावे लोखंडाचे हा अध्यात्माचा नियम आहे. यानात बसून अंतराळात जाणे त्या मानाने सोपे. आध्यात्मिक प्रवास अंतराळाचा नसून अंतराचा आहे. सर्व उपाधी फेकून हा प्रवास करावा लागतो. इथले नियम मोडता येत नाहीत. गुरु आज्ञेचा भंग करता येत नाही. निर्विकार आणि निर्वासन होऊन निर्मळ चित्ताने हा प्रवास सुरू होतो. देहसुख घेण्यासाठी हा प्रवास नाही, देहभाव जाण्यासाठी हा प्रवास आहे. देहभावाचे रूपांतर देवभावात होण्यासाठी हा प्रवास आहे. यासाठी अखंड सावधानता हवी, अखंड अनुसंधान हवं. देहाचा संपूर्ण विसर पडण्यासाठी यत्न केला तर देवभाव येईल. मी देह हे अज्ञान, तर मी देव हे ज्ञान. अज्ञाननाशासाठी यत्न केला तर ज्ञानदेवाशी गाठ पडेल, म्हणून यत्न हाच देव आहे. हा प्रवास स्थूलातून सूक्ष्माकडे आहे. इथे आळस चालत नाही. या प्रवासासाठी अनेक मार्ग आहेत. आपल्या प्रकृतीनुसार आणि सद्गुरू सांगतील त्या मार्गावरून श्रद्धेने गेले पाहिजे. थोडीही कुचराई मनाने आणि बुद्धीनेही केलेली चालणार नाही. चित्त विचलित होता कामा नये. बी एच्या परीक्षेला जाताना गुरुदेव रानडे रोजचा जप करून गेले आणि देह ठेवला त्या दिवशीही त्यांचा नियम मोडला नाही. इथे आळस चालत नाही. श्री समर्थ हे आळस, निद्रा आणि दुश्चितपणा म्हणजे मन व्यग्र नसणे याचा सदैव शत्रुवत धिक्कार करतात. ते म्हणतात, दुश्चितपणे कार्य नासे, दुश्चितपणे चिंता वसे, दुश्चितपणे स्मरण नसे क्षण एक पाहता. दुश्चितपणापासोनी सुटला तरी तो सवेची आळसा आला, आळसा हाती प्राणी आला उसंतची नाही. आळसे राहिला विचार, आळसे बुडाला आचार, आळसे नव्हे पाठांतर काही केल्या.
आळसे नित्य नेम राहिला, आळसे अभ्यास बुडाला, आळसे आळस वाढला असंभव्या. आळसे निद्रा वाढली, आळसे वासना विस्तारली, आळसे शून्याकार जाली सद्बुद्धी निश्चयाची. दुश्चितपणे आळस, आळसे निद्रा विलास, निद्रा विलासे केवळ नास आयुष्याचा. म्हणून जेथे आळस माजला तेथे परमार्थ बुडाला हे त्रिवार सत्य आहे. त्या दृष्टीने एक सुभाषित चिंतनीय आहे. उद्यमेन हि सिद्धंती कार्याणि न मनोरथैः, नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्ति मुखे मृगाः. म्हणून आलस्यं हि मनुष्याणां शरीरस्थो महारिपुः न्यास्तुद्यम समबन्धुः यः कृत्वा नावसीदयेत्. श्रीराम समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम.